सध्या मालिका विश्वातील बहुतेक मालिका नवीन सिक्वेन्स आणत प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेत आहेत. तर स्टार प्रवाहवरील tharla tar mag या मालिकेच्या नुकत्याच प्रसारित झालेल्या जबरदस्त प्रोमोमुळे सर्वत्र विलास मर्डर केसची चर्चा सुरू आहे. केसचा निकाल कधी लागेल यावर आता प्रेक्षकही उत्सुक आहेत. तर गेल्या 2 वर्षापासून सुरू असलेल्या विलास मर्डर केसचा आता अखेर जुलै महिन्यात निकाल जाहीर होणार, ज्यामुळे लवकरच मालिका संपेल का अशी चर्चा देखील प्रेक्षकांमध्ये रंगली. सध्या मालिकेत सायली अर्जुनला साक्षीच्या विरोधात ठोस पुरावा सापडल्याने ते दोघेही प्रचंड आनंदी होतात. पण कोर्टात नवीन ट्विस्ट येतोय, ज्यामध्ये दामिनी कोर्टासमोर तिची ठाम बाजू मांडते आणि बोलते की अर्जुन फक्त कोर्टाचा वेळ वाया घालवतोय. तर गेल्या 2 वर्षापासून सुरू असलेला हा खटला अखेर याचा निकाल लागावा असं ती म्हणते, ज्यामुळे कोर्टाकडून अर्जुनला फक्त 30 दिवसांची मुदत जाहीर केली जाते आणि केसचा निकाल जुलै महिन्यात जाहीर होणार असं स्पष्ट म्हटलं जातंय. पण लवकरच मालिका संपणार का अशी चर्चा आता सर्वत्र सुरू झाली. पण या संदर्भात सायलीच्या भूमिकेत दिसणारी अभिनेत्री जुई गडकरी हिने मालिका संपत नसल्याचं स्पष्ट केलंय. तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर एक पोस्ट शेअर केली, ज्यामध्ये ती मधुभाऊंबरोबर पोज देत सेल्फीमध्ये पाहायला मिळते आणि कॅप्शनमध्ये तिने लिहिलं आहे, मधुभाऊ आणि त्यांची लाडकी साऊ, tharla tar mag. विलास खून खटल्याचे शेवटचे 30 दिवस. मालिका संपत नाहीये, पण केसचा निकाल मात्र नक्की लागतोय. नक्की बघा tharla tar mag रोज रात्री 8:30 वाजता फक्त स्टार प्रवाहावर, असं लिहित प्रेक्षकांच्या चर्चेला तिने अखेर पूर्णविराम दिलाय. तर आता या 30 दिवसांनी अर्जुन की दामिनी कोण बाजी मारणार, केस ही कोण जिंकणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार. तर तुम्ही देखील केस कोण जिंकणार हे जाणून घेण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मालिका विश्वातील अशाच काही खास अपडेट जाणून घेण्यासाठी Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.